ऐतिहासिक शहराच्या विकास आराखड्यातील दुर्लक्षित रस्त्यांची वाट सुकर करण्यासाठी मनपाने 315 कोटी रुपयांचा प्रस्ताव तयार केला आहे. या रस्त्यासोबतच 35 नाल्यांवरील पुलांचं काम केले जाणार आहे. यासाठी निधी मिळावा म्हणून तयार केलेला प्रस्ताव 17 सप्टेंबर रोजी marathwada मुक्ती संग्राम दिनानिमित्त मुख्य शासकीय ध्वजारोहण कार्यक्रमाप्रसंगी मुख्यमंत्र्यांसमोर सादर केला जाणार आहे, अशी माहिती मनपा प्रशासकांकडून देण्यात आली आहे. शासनाच्या हजारो कोटी रुपयांच्या निधीतून गेल्या काही वर्षात शहरातील अनेक रस्ते गुळगुळीत झाले. त्यात राज्य शासनाने दिलेला विशेष निधी, पालिकेचा निधी आणि स्मार्ट सिटी अभियानाच्या 317 कोटींच्या निधीचा समावेश आहे. व्हाईट टॉपिंग, डांबरी पद्धतीचे रस्ते पालिकेने केली आहेत. असे असले तरी शहर परिसरातील विकास आराखड्यात नमूद असलेल्या रस्त्यांकडे पालिकेचे दुर्लक्ष झालंय. विकास आराखड्यात रस्ता असल्याने नागरिकांनी आज न उद्या रस्त्याची कामे होतील म्हणून शहर परिसरात घरांची बांधकामे केली आहेत. मात्र त्यांना अद्याप रस्त्यांची सुविधा मिळालेली नाही. तसेच यातील अनेक रस्ते मुख्य रस्त्यांना जोडणारे आहेत. त्यामुळे पालिकेने नव्याने 315 कोटींच्या रस्त्यांचा प्रस्ताव तयार केला. त्यात पश्चिम मतदारसंघातील 211 तर मध्य आणि पूर्व विधानसभा मतदारसंघातील 104 कोटींच्या रस्त्यांचा समावेश आहे. रस्त्यांसोबतच 35 पुलांची कामे केली जाणार आहे. शहरातील बहुतांश नाल्यावरील पूल हे नळकांडी पूल आहेत. आता बॉक्स पद्धतीचे पूल करण्यासाठी शासनाकडे निधी मागवण्यात आलाय. टीव्ही सेंटर चौक परिसरात असलेल्या स्वामी विवेकानंद उद्यानामध्ये छत्रपती संभाजी महाराज साहसी उद्यान सुरू करण्यात आले. त्यासोबतच ग्लो गार्डन तयार केले जाणार आहे. तसेच याच ठिकाणी athletic track, cycle track, pet park, skating track, खाऊगल्ली यासारखे उपक्रम राबवण्यासाठी 50 कोटी रुपयांच्या निधीची मागणी केली जाणार आहे.